दोडके काय कॅरेट इकडे आले? 200 रुपये कॅरेट का? किती कॅरेट आणले त्याच? 5 कॅरेट आणले का? ठीक आहे. सुपर माल आहे, 200 रुपये कॅरेट एकदम चोपडे. कुठालचे आपले? पिरकल्याणचे का? ठीक आहे, ठीक आहे. चला बाकीचा आढावा घेऊ आपण. भोपळे काय कॅरेट इकडे आले? 200 रुपये कॅरेट का? ठीक. सुपर भेंडी काय भाव विकायला आली विचारू आपण शेतकऱ्याला. कोणाची भाऊ भेंडी? हो का? काय भाव विकायला आली भेंडी आज? 20 रुपये किलो का? ठीक आहे, ठीक आहे. भेंडी बदल झाला थोडा का? भाव वाढला का? ठीक आहे, ठीक. कारल्याच काय परिस्थिती?
कारले 40 रुपये.
40 रुपये का? ठीक आहे, ठीक. आपण काय आणलं होतं? भेंडीच आणली होती का? कुठालचा माल आपला? पिरकल्याणचे आहे का? ठीक आहे, ठीक आहे. वांग काय काय टिकलं पाहुण्याच? वांग काय काय टिकलं आले? 500 रुपये कॅरेट का? ठीक आहे, ठीक आहे. चला.
भावाडे भावाडे.
तर गावरान चवळी एकदम मस्त सुपर. हो, आपण काय भाव विकायला आली तर? काय भाव दिली भैया चवळी? चवळी काय भाव दिली आज? 35 रुपये दिली का? ठीक आहे, ठीक आहे. 250 रुपये. पाहुणे खरबा थोडी काय भाव विकला आली? 40 रुपये किलो का? ठीक आहे, ठीक. भेंड्या विकायला आल्या 15 पासून ते 20 रुपये किलो, एकदम सुपर माल. 15 ते 20. एक साईज भेंडी आहे. काय भाव पाहुणे काकड्या? 30 रुपये. काय साईड मिरची काय भाव विकला आज?
40 रुपया.
40 रुपये. आणि काकडा मिरची?
काकडा 35.
काकडा 35 रुपये. ठीक आहे. तर चला बाकीचा आपण आढावा घेतो. पर्यंत काकडीच्या भावामध्ये खूप बदल झाला आहे. काकडीचे भाव वाढायला सुरुवात झालेली आहे. आज 25 ते 30 रुपये काकडी विकलेली आहे. तर कोथिंबीरची काय परिस्थिती सध्याला पाहू इथं कोथिंबीर आलेली आहे. शेतकऱ्याची काय भाव विकायला आली ते विचारू आपण. तुला कोथिंबीर सध्या मार्केट आहे. सेठ कोथिंबीर काय भाव विकली?
भैया 700 रुपये 800 रुपये शेकडा.
700 ते 800 रुपये शेकडा. ठीक आहे, ठीक आहे. कोथिंबीरमध्ये बदल झाला. कोथिंबीर सुपर 700 ते 800 रुपये शेकडा. त्याच्यात लिंब काय भाव विकले?
लिंब 80 रुपयाने देऊन टाकले भाई आपण.
80 दिले का? ठीक आहे, ठीक आहे. ताई ना कढीपत्ता आणलेला एकदम सुपर. किती रुपये लावला यो? 50 रुपये सांगायचे, 40 रुपये घ्यायचे. ठीक आहे. आपल्या शेतातला आहे का? हा आजी आमची. सेठ गोबीच काय कॅरेट विकला? 100 रुपयाला कॅरेट का? ठीक आहे. 10 किलो गोबी 100 रुपयाला, म्हणजे सध्या गोबी कला 10 रुपये किलो. तर मित्रांनो तुम्ही म्हणता रोज व्हिडिओ टाकायचा, अशा प्रकारे आपण तुम्ही बघू शकता व्हिडिओ पण काढणं चालली आहे आपला, आणि त्यानंतर माल पण खरेदी करणं चालली आहे. तर त्यामुळं कधी काय होतं व्हिडिओ घ्यायला आपल्याला टाईम नाही भेटत. तर मी आज वेळात वेळ काढून तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली मी. फक्त शेतकरी मित्रांनो व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तर इथं लाल कॅरेट आहे, काय भाव विकू राहिला पाहू आपण. टमाटे एकदम लाल. काय कॅरेट झालं हे?
50. टमाटर काय कॅरेट? टमाट्याचे सध्याला बेहाल झालेले टमाटे फक्त 50 रुपये कॅरेट. तर 50 रुपये कॅरेट काहून निघू लागले तुम्हाला सांगतो मित्रांनो. ह्यो कालचा माल राहिलेला आहे, त्यामुळे याला ठेवणं शक्य नाही आहे. तर त्यामुळं आज जसा आला तसा विकून टाकायला लागलं 50 रुपये कॅरेट. तर सुपर मालाचे काय भाव आहे चला आढावा घेऊ बाकीकडे. तरी पण 22 ते 23 किलो टमाटे तुम्ही बघू शकता मित्रांनो फक्त 50 रुपयाला. किती कॅरेट घेतले माऊली? किती कॅरेट घेतले? 10 कॅरेट घेतले का? ठीक आहे. काय कॅरेट नाही घेतले माऊली? काय कॅरेट घेतले? काय कॅरेट नाही घेतले?
40 रुपये किलो.
म्हणजे कॅरेट ना किती घेतलं कॅरेट? 40 रुपये कॅरेट फक्त. ठीक आहे, विकण्यासाठी घेतले की? ठीक आहे, ठीक. तुम्ही बघू शकता मित्रांनो 10 कॅरेट घेतले भाऊ 40 रुपयांना, म्हणजे फक्त 10 कॅरेट झाले 400 रुपयाचे भाऊचे. ठीक आहे, चला बाकीचा आढावा भाऊ. सध्या टमाट्याची मार्केटमध्ये जास्त हाऊस झालेली आहे. तर आपली जालन्यामध्ये होलसेल 17 नंबर दुकान, इथं खूप टमाट्याची म्हणजे मोठी हराशी असती स्पेशल, तुम्ही बघू शकता. तरी बाकीचे माल वगैरे विकलेले आहे. तरी बाकी भाऊ काय भाऊ काय भाऊ फक्त 70 रुपये कॅरेट देऊन टाका म्हणते 70 रुपयानं पण.
30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये.
तुम्ही बघू शकता सध्याला टमाट्याची परिस्थिती खूप हालाक झाली. फक्त 100 ते 150 रुपये, 100 125 रुपये कॅरेट घ्यायला कोणी तयार नाही. सुपर माल हलका मालाचे बे आले 50 रुपये कॅरेट इकडे आले, 70 रुपये कॅरेट.
30 रुपये, 30 रुपये.
काय आलं बाबा आज?
30 रुपये. अरे आजी, हे टमाटर कसं आहे? निबर आहे. 30 रुपये. हे 50, हे 100. 30 रुपये. 70 भाडं तर पूर्ण पाहिजे का?
70 रुपये.
नाही आलं 30 रुपये कॅरेट तोडाला. 30 रुपये भाडं, 30 रुपये तोडाला, 60 रुपये. शेतकऱ्याचा फायदा 30 रुपये. ते घरचे पैसे
तर बाबाचे आपले खूप जुने टमाट्याचे याला अगोदर भाव भेटला होता, पण बाकी शेतकऱ्याचे जे आता तुरंत माल सुरू झालेला आहे शेतकऱ्याचा, त्यांची खूप बेकार परिस्थिती. बाबा जे आता कोणते टमाटे सुरू झाले नगदी, तर त्याला जर असा भाव भेटला 100 150 ना 125 रुपयांत पुरण का?
काय पुरणार आहे?
ज्याला अगोदर भाव भेटला त्याला पुरू शकते समजा.
याला अगोदर पुरलं, पण बाकीच्याला काही नाही ना, सगळं गेलं ना बरोबर बरोबर होऊन नाही ना आता.
ठीक आहे, आता ज्याचा माल सुरू झाला त्याचा काही खरं नाही समजा.
काही नाही आता काय 60-70 रुपये काय होतं?
ठीक, खर्च वसूल होणं मुश्किल आहे समजा.
नाही, काहीच नाही.
ठीक आहे, ठीक.
खर्च काय मंजुरी
तुम्ही काय आणलं पाहुणे? हो का, ठीक आहे. चला बाकीचा भाजीपाल्याचा आढावा घेऊ मग तोपर्यंत. तर भुईमुग शेंगा आलेला आहे मार्केटमध्ये सध्याला. तर भुईमुग इकडून आला 40 पासून 50पर्यंत सुपर माल एकदम हलका जो बारीक आहे का 2 दाण्याचा ते 40 रुपये, 3 दाण्याचा जो माल आहे 50 ते 55 रुपये का लागला सुपर. चला मुळ्याचा वाटा कितीला आहे पाहून? काय लावला भाई मुळ्याचा वाटाच? 150ला वाटा का एक? ठीक आहे, ठीक. 200ला 150 तुम्ही बघू शकता सुपर माल एकदम 150 रुपये वाटा.
गोबी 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 गोबी. पत्ता गोबी इथं. क्या भाव विक्री सेठ? काय भाव? 15 रुपये. पत्ता गोबीचे मार्केट सध्याला रिवाज आले, 15 रुपये किलो विकायला आली. चला, फुलगोबी इकडे सुपर फुलगोबी असते परमेश्वरकड. तर काय भाव खुल्ली भाऊ आपण सुपर माल गोबीचा भाव? एक नंबर गोबी आहे, व्हाईट माल एकदम. हो सेठ, गोबी काय भाव खुल्ली?
25 रुपये किलो.
25 रुपये किलो का? आणि पत्तागोबी?
पत्ताकोबी 20 रुपये किलो फक्त.
पत्तागोबी 20.
काळ्या मिरच्या
25 रुपये. काळी मिरची काय भाव?
काळी मिरच्या 35 रुपये किलो, सुपर माल.
आणि काकडा?
कॅप्सूल माल. काकडा 30 रुपये किलो.
30 रुपये का? टमाट्याचं काय परिस्थिती करून टमाटर?
टमाटे 100 100.
फक्त काय भाव?
100 रुपये कॅरेट.
100ला कॅट तुम्ही बघू शकता. वैशाली माल पण आज 100 रुपये कॅट एकाला फक्त. गावरान मक्का आली ते तुम्ही बघू शकता. काय भाव सेठ मक्का?
8 रुपये किलो, 8 रुपये, 800 रुपये क्विंटल.
800 रुपये क्विंटल म्हणजे 8 रुपये किलो मक्का. मक्काचे भाव मग सध्या रिवाज पडलेले आहे, कारण की शेताचे मक्का सुरू झालेले आहे म्हणजे. तर लसणाचे काय परिस्थिती सध्या तुम्ही बघू शकता. लसण एकदम क्वालिटी बाज आहे. सेटकर सेट, लसणाचे काय भाव खुलले आज? 200 रुपये किलो म्हणजे 20,000 रुपये क्विंटल. आणि अद्रक काय भाव?
30 रुपये किलो.
30 रुपये किलो सुपर.
सुपर माल नवीन अद्रक 30.
नवीन 30 रुपये, एकदम कवळा माल आहे, म्हणजे 3000 रुपये क्विंटल, एकदम हलका आहे. आणि सुपर सुपर काय भाव विकला?
सुपर 100 रुपये.
सुपर 100 रुपये. ठीक. पंजा माल 100. ठीक. तर चला, सेटकर गाडी आलेली. आपण काय भाव खुलले आलूचे भाव आज तुम्ही बघू शकता. क्वालिटी बाज इंदोर चालू आहे, एकदम सुपर क्वालिटीचा. सेट, आलू काय भाव खुलले? 2800 रुपये. ठीक आहे, एकदम सुपर माल आहे, 2800 रुपये क्विंटल. आणि हे बारीक काय का लाला? 25 रुपये क्विंटल. ठीक आहे, ठीक. अख्खी गाडी भोकड. सेट, मिरच्या काय भाव विकला? 40 रुपये का? ठीक. तर आपण सेटकर आलो आहे लय दिवसाच्या नंतर सध्याला. सेट, काय भाव विकायला भेंड्या आज?
भेंडी 20 रुपये किलो.
20 रुपये किलो का? आणि पंजा अद्रक काय भाव विकायला सुपर एकदम?
पंजा एकदम सुपर 150 रुपये.
150 रुपये.
30 रुपये.
चिल्लरमध्ये समजा इकडे असंच. आणि टोकचे भाव काय अद्रकीचे एकदम हायेस्ट वरचे?
वरचे 120 रुपये.
120 रुपये, 12,000 रुपये, 10,000 रुपये क्विंटल सुपर.
10,000, 12,000 रुपये.
ठीक आहे, ठीक आहे. भेंड्या तर 20 रुपये किलो विकायला आले का? ठीक. तर गाजरं आलेले सेटकर, तुम्ही बघू शकता इंदोरच्या गाजरं. काय भाव विकायला आले सेट?
30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये.
30 रुपये.
ओरिजिनल गाजर, ओरिजिनल गाजर.
तुम्ही बघू शकता, या दिवसामध्ये पण गाजरे यायला लागले, जे म्हणतात हायब्रिड गाजरं म्हणतात त्याला, 30 रुपये किलो एकदम.
Original, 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 original.
15 रुपये.
तीन लिहिले 15 रुपये.
तर शेवग्याचे आजचे भाव आहे सुपर एकदम 45 ते 50 रुपये शेवगा एकाला आहे. गवार एकदम मोठा माल आहे, 30 पासून तर 50 रुपये सुपर गवार एकाला, कवळी गवार. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला टोटल मी भाजीपाला भाव सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी आशा करतो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असून व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.